शुभ सकाळ, कसे सगळे? मजेत ना? मी Pratik Pawar स्वागत करतो तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आमचा गावचा दुसरा दिवस आहे. आम्ही निघालो प्रतापगडावर जायला. आम्ही निघणार होतो खरं तर 8 वाजता, पण झोपत ना जागाच येत नव्हती, कारण खूप थकलो होतो ना काल फिरून. तर मग आम्ही 9 वाजता फायनली उठलो, फ्रेश झालो, आंघोळ वगैरे केली आणि आता प्रतापगडावर जायला आम्ही निघतो आहे. आता कार्तिक पाटी गाडी स्टार्ट करतो आहे आणि इथून थोड्या वेळाच आपण निघतो आहे. आता चला, तुम्हाला गावचा परिसर दाखवतो. एकदम शांत असं वातावरण आहे, ते बघून घ्या, मग आपण लगेच निघूया. चला, गावचा व्ह्यू बघा ना, किती शांत वातावरण आहे. गाडी आपण इथे पार्क केलं आहे. बाहेर मस्त असं ऊन पडलंय. हे आपल्या मित्राचं घर आहे. तर चला प्रतापगडात जाऊया आपण आता, चला.
चला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
चला बाय बाय बाय, येतो दुपारी येतो. चला प्रतापगडा चला मित्रांनो, घाट चालू झाला, घाट आई साखराचा घाट. खूप मजा येते भावांनो, घाट खूप सुंदर आहे. फक्त मध्ये मध्ये जरा रोडचं काम चालू आहे, त्यामुळे थोडं रस्ता खराब झाला, पण अजून रोड चांगला आहे.
जाऊ दे, जाऊ दे.
तर आता आम्ही बस पोचतच आहे प्रतापगडला. प्रतापगडचा बॅक साईडचा बुरुज दिसतोय हा. आणि हा आम्ही गाडी त्या पार्क केले रोडच्या साईडला. आणि हा खालचा व्ह्यू बघा ना, किती सुंदर वाटतोय.
बस 5 ते 10 मिनटं आम्ही पोहोचू. क्लास व्ह्यू आणि हा समोर प्रतापगडचा बॅक साईडचा बुरुज. तर चला जाऊया वरती. तर बघू शकता मित्रांनो, प्रतापगडावर जायचं तर होतं, आता इथनंच पार्किंग चालू झाले आणि गाड्या अर्ध्या इथेच येऊन खाली. तर मला वाटतं आम्ही स्किप करूयात, कारण मी एवढ्या जवळ आलो होतो प्रतापगडाच्या, पण आता इकडनं रिटर्न जावं लागतं कारण खूप गर्दी आहे. तर तुम्ही बघितलं ना किती लाईन आहे गडावरती जायला. आज रविवार आला आहे आणि त्या 3 दिवस लाईनच सुट्ट्या आहेत, त्यामुळं मला वाटतं गर्दी असावी. प्रतापगडाच्या 1 किलोमीटरपासूनच लाईन लागलेली पार्किंगला. तर मग मी विचार केला की आपण आज हा प्लॅन स्किप करू, नंतर काहीतरी करूया आपण प्रतापगड. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे पहिला झुलता पूल, जो पोलादपूरमधलं एक फेमस ठिकाण होतं. आता भलेही तो पूल नसला तरी पण तिथला आजूबाजूचा परिसर मी तुम्हाला दाखवतो. आणि मग ते झाल्यानंतर आपण जाणार आहे उमरठ गावात. आपले नरवीर तानाजी मालुसरे यांचं गाव आहे, त्यांची समाधी पण तिथे आहे, ते गाव आपण एक्सप्लोअर करू. आणि ते झाल्यानंतर साखरमध्ये आपण जाऊ. साखरमध्ये नवलाई देवीचं मंदिर आहे, ते पण खूप छान बांधलं आता नवीन, ते तुम्हाला दाखवतो. आणि त्यानंतर मग आपला दिवस आपण इथे संपू. तर चला भेटूया आता डायरेक्ट आपण भेटूया वाकण फाट्याला, जिथून झुलता पुलाकडे जायला रस्ता आहे कच्चा, तिथे आपण गेल्यावरती ब्लॉग आपला कंटिन्यू करू. तर चला जाऊया आता. तर इथं बघू शकता वाकण गाव, इथं गोपाळवाडी लिहिलं आहे, त्यात लेफ्ट साईडला इथे रस्ता आहे आत जायला कच्चा. ह्या कच्च्या रोडने आपण झुलता पुलाकडे जाणार आहे. तर चला आपण जाऊया तिकडे आता. या कच्च्या रोडने आपल्याला आज जायचं सरळ सरळ. हा ऑफ रोड थोडा, म्हणजे कच्चा रोड थोडा, ह्या रोडने सरळ सरळ तुम्हाला जायचं आहे. गाडी आणला तर सावकाश या, कारण इथे खडी खूप आहे मोठी मोठी. बस 2-3 मिनटं आपल्याला लागते बाईकने, आपण त्या झुलता पुलाकडे पोहोचू. तर हा कच्चा रोड जो आपण दाखवला बाहेरचा, तर रोडनेच तुम्ही सरळ सरळ आलात की तुम्हाला हा परिसर दिसेल. तिथे समोर होता झुलता पूल, तो तुटला, वाहून गेला गेला पावसामध्ये. तर आपण पुढे जाऊन बघूया, तुम्हाला दाखवतो थोडं मी व्ह्यू, आजूबाजूचा परिसर. आणि मी गाडी इथं पार्क केले, तिकडनं असे आलात की इथं गाडी पार्क करून पुढे जाऊ शकता तुम्ही. चला आपण जाऊया पुढे आता. पावसामध्ये खूप डेंजर असतं इथे, पाणी खूप प्रेशरने वाहतं आणि त्या भोवऱ्यासारखं आहे मध्ये, दाखवतो तुम्हाला. आता उन्हाळा आहे तरी इथे पाण्याचा आवाज तुम्हाला येतोय का माहीत नाही, पुढे जाऊन येईल, पुढे गेल्यावरती आपण जाऊया पुढे. चला.
ह्या ब्रिजपासनं हे तुम्हाला दगडासारखं दिसतंय का? हे बघा, हे इथून ब्रिज स्टार्ट होता आणि त्या टोकाला तिथं एंड होता. पण गेल्या वर्षी जोरात असलेल्या पावसामुळे तो पूल वाहून गेला आणि तुम्हाला बघायला फक्त ही मोठी मोठी दगडं आणि हे भोवऱ्यासारखं बघायला भेटतं. होता हे झुलता पूल, तिथला नजारा, वाळूचा व्ह्यू. इथलं पाणी कधी आटत नाही. ह्याच्या पुढं तुम्हाला आटलेलं दिसेल, पण हे जे पाणी इथं पडतंय तिथलं पाणी कधी आटत नाही. आणि ते किती खोल आहे ह्याचा अंदाज पण नाही आहे लोकांना. तर असा काहीसा हा परिसर आहे, तुम्ही बघू शकता. झुलता पूल इथे होता. झुलता पूल इथून तिथपर्यंत असा होता. तर आपण झुलता पूल आता परिसर बघितला. आता आपण जाऊया इकडनं उमरटला. चला. तर वाकणवरनं तुम्ही सरळ सरळ आलात, तुम्हाला हे तीन रस्ते दिसतील. हा लहूरसाला गेला आहे, हा सरळ गेला तो ढवळ्यात आणि हा लेफ्टला गेला तो कामत्यात. तर आपल्याला जायचं सरळ ढवळ्या साईडला. तर हा जो आम्ही इथं उभा आहे तो बोरज फाटा. तर आपल्याला इकडनं सरळ 4 किलोमीटर जायचं. तुम्हाला दाखवतो, जसं उमरठ 4 किलोमीटर आणि सगळ्यात आजचं गाव ढवळे. म्हणून जो धबधबा पण ह्या साईडला आहे, पण आता उन्हाळ्यामध्ये ते धबधबा नसतो, फक्त पावसाळ्यात असतो. तर बोरज फाट्यावरून जसं तुम्ही थोडं पुढे याल ना, तसं तुम्हाला बोरज गाव लागेल आणि बोरज गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं एक स्मारक उभं केलं आहे. खूप छान दिसतंय. तर फायनली आम्ही उमराठ या गावात आलेलो आहे. त्यांचं स्मारक आहे, इकडं काम चालू आहे आणि समाधी मागच्या साईडला. आपण जाऊ समाधी बघायला. पहिल्यांदा आपण स्मारक आहे ते बघूया. आणि इकडं काम चालू आहे. किंवा 2 मिनटं लागणार तुम्हाला वाचायला. हे वाचा तर तुम्हाला. तर आम्ही स्मारकच्या इथं आजूबाजूचा परिसर फिरलो. इथं कसलं तरी काम चालू आहे. तर आम्ही आता इथून निघतोय. आम्ही समाधी बघायला चाललो आहे. सुभेदार तानाजी मालुसरेंची समाधी बघूया आणि तिकडनं मग साखरला जायला निघूया. तर चला, आपण जाऊया आता. तर उमरठ गावाच्या एक 500-600 मीटर आधी इथे ॲरो दिला आहे. नरवीर तानाजी मालुसरे यांचा पुतळा सरळ, म्हणजे पुतळा म्हणजे स्मारक जे आहे ते इकडे आहे आणि नरवीर तानाजी मालुसरे यांचे शेलार मामा यांची समाधी या साईडला आहे. तर आपण आता इकडनं वर जाऊया. चला. चला, आपण जाऊया समाधी.
बघ समोर.
आलोय ना?
हम्म.
मग तुम्ही रोडने सरळ याल तर समोरच तुम्हाला समाधीचं स्मारक आहे.
तर आपण ज्या रोडनी वरती आलो तो हा छोटा रोड आहे सरळ. तिकडनं असं वरती आलात की इकडनं तुम्ही गाडी इथं पार्क करून इथे समाधी आहे, आपण पाया पडूया आत जाऊन. आणि तर समोर समाधी आहे सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे व शेलार मामा यांची वीरगाथा. हे पण 2 मिनटं थांबून नक्की तुम्ही पूर्ण वाचा जर इथं आलात तर. बघा, सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे आणि शेलार मामा या दोन वीर योद्ध्यांची समाधी उमरठ या गावामध्ये आहे. चारी साईडचा परिसर तुम्ही बघू शकता. इथे पण काम चालू आहे बाहेर. तर खरंच सल्यूट आहे यार तेव्हाच्या काळातल्या लोकांना, आपल्या महाराजांना, आपल्या महाराजांच्या पूर्ण सैन्याला सल्यूट आहे यार. त्या लोकांनी ज्या लढाई लढल्या त्यांच्यामुळं आपण जे काय आहे ना आज ते त्या लोकांमुळेच आहे. आम्ही इथनं निघतोय साखर गावात जायला, तिकडचं तुम्हाला मंदिर दाखवतो. चला आता इथनं निघूया.
तर फायनली आम्ही पोहोचलोय साखरमध्ये, नवलाई भैरी मंदिर साखर. इथून आज जाऊया. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक पण आहे. गाडी आपण इथे लावूया आणि आपण आज जाऊया.
तर आम्ही इकडनं आता असे आलो, समोरच नवलाई देव मंदिर आहे आणि त्या बाजूला आपलं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे. तर आपण पहिलं मंदिरात जाऊन येऊया, मग बाहेरचा परिसर बघू. बाहेरून बघू शकता आई नवलाई भैरी मंदिर साखर. तर चला आता आपण आज जाऊया, कार्तिक गेलाय पुढे. तर आम्ही आता मंदिरातून निघतोय, बाहेरचा परिसर घेऊ आणि इथनं निघू, कारण संध्याकाळचे 5 वाजलेत, मला अंधाराच्या आधी घरी जायचं आहे. तर हे मंदिर असं कडी लावून असतं, तुम्ही आलात फिरा, बघा मंदिर, पाया पडा आणि परत कडी लावून बंद करूनच जा. बाहेरचा परिसर बघूया आपण. पहिले इकडनं असे बदला बघू शकता, असं गोल राऊंड मारू आपण एक मंदिराच्या परिसरातून.
खूप सुंदर असं स्वच्छ ठेवलं आहे मंदिर आणि मंदिराच्या बाहेरचा परिसर पण स्वच्छ आहे खूप. वळता तिकडे आपला छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे, तिकडे पण बाहेरचं ओपन. आणि आपण आता ह्या रोडने सरळ आपल्या घरी जाणार आहे मोरसाड्यामध्ये. तर खरंच खूप छान असं काम केलं आहे मंदिराचं. कार्तिक भाऊ, एक्सपिरियन्स कसं झाला कोकणचा?
खूप मस्त.
मजा येते काय?
हो, खूप भारी वाटतंय.
तर फायनली मंदिर आपण आतून फिरलोय. आता मंदिराच्या बाहेर असलेलं आपलं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बघूया, तुम्हाला दाखवतो या. नवलाई देवीच्या मंदिराच्या बाहेरच स्मारक आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं, खूप सुंदर. जय भवानी स्पोर्ट्स क्लब साखर. तर सूर्य पण मावळत आलाय. 15च्या आधी आम्हाला घरी जायचं आहे, तर बस 2 मिनटं बसू इथं आणि लगेच निघू. आपली गाडी इथे पार्क केली बॅक साईडला, दाखवतो तुम्हाला. बघू शकतो आपण ड्रॅगन. तर फायनली आता साखरचं नवलाई देवी मंदिर पण आमचं झालं आहे. आता इथून आम्ही घरी जातो आणि मग घरी जाऊन आपला ब्लॉग आपण आजचा एंड करूया. तर फायनली 7 वाजलेत, बघू शकतो तुम्ही घड्याळात 6:45 झालेत. आम्ही आत्ता जस्ट घरी आलो आहे. गाडी इथं पार्क केली आपली ड्रॅगन. तर 6:45 झाले, आता जस्ट आम्ही घरी आलो आहे. दुसरा दिवस पण आमचा खूप छान गेला. फक्त प्रतापगड आम्हाला करायचा होता, पण ते काही कारणामुळे करता नाही आला. तर बाकी आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. तर मी माझा आजचा ब्लॉग इथेच एंड करतो आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर उद्या आम्ही जाणार आहे महादेवाचा मुरा म्हणून एक मंदिर आहे महादेवाचं, तिथे जाणार आहे आणि तिकडून मग आपला परतीचा प्रवास. तर चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.